माझे नाव सायली विलास पोळजी. मी आरोंदा हायस्कूल आरोंदा इथे शिकत असून इयत्ता 9वीमध्ये आहे. यंदाचा महावाचन उत्सव यामध्ये मी दुर्दम्य आशावादी डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांचं हे पूर्ण पुस्तक वाचलं. दुर्दम्य आशावादी डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्याविषयी डॉक्टर सागर देशपांडे यांनी पुस्तकात खूप सुंदर प्रकारे त्यांचे व्यक्तिमत्व मांडले आहे. पुस्तकात माशेलकर यांच्या जीवनात घडलेले प्रसंग अगदी सुरुवातीपासूनचे फोटो दाखवले आहेत. त्यांचे घर, त्यांचे देवी, त्यांचे कुटुंब, थोर व्यक्ती यांची भेट व त्यांना मिळालेले अनेक पुरस्कार, या सगळ्या फोटोंमुळे हे पुस्तक अधिकच भरीव वाटते. पुस्तक हातात घेतल्यावर डोळे भरून येतात व पुस्तक वाचल्यावर तर मन अगदी प्रसन्न होऊन जाते. डॉक्टर माशेलकर हे भारतातील नुसतेच आघाडीचे वैज्ञानिक नसून त्यांनी एक समर्थ विज्ञान प्रशासक म्हणूनही स्वतःला सिद्ध केले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली CSIRने तिची पूर्वीची प्रतिष्ठा आणि स्वातंत्र्याची आणि जागतिकीकरणाची जी आव्हाने आहेत ती उत्तम तऱ्हेने पेललेली आहेत. हे पुस्तक उघडल्यास त्यामध्ये रघुनाथ माशेलकर यांचा फोटो आहे आणि नंतर त्यांच्या आईचा, कारण त्यांची आई हा त्यांच्या जीवनातील अविभाज्य भाग आहे. खरं तर त्यांची आई होती म्हणून ते आज जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ आहेत. हो, खरंच आईची साथ करी जगावर मात हे अगदीच खरं आहे. दुर्दम्य आशावादी डॉक्टर रघुनाथ माशेलकर या पुस्तकात खूप चांगले विचार, विषय आहेत. खरं तर एवढ्या मोठ्या चांगल्या पुस्तकातून कोणता विषय घेऊन त्यावर लिहू हा प्रश्नच पडला मला. मग शेवटी मी भविष्यवेधी भारत या विषयावर लिहिण्याचे ठरवले. भारताचा भविष्यवेध घेताना काय करायला हवं याबाबत माशेलकर यांचं मनोगत प्रत्येक भारतीयांनी मनात कोरून ठेवायला हवं. कोणाच्याही आयुष्यात संकट असतातच, पण तुमच्या सकारात्मक दृष्टिकोन कोणाचा विकसित करा. एखाद्या प्रश्नाचा समस्येचा भाग बनण्याऐवजी उत्तराचा भाग बना. अमेरिकेला संधीचा देश म्हणून ओळखतात तर भारताला कल्पनांचा. आपल्याला पण आपल्या स्वप्नातला भारत संधीचा देश पाहायचा असेल तर टीम इंडिया स्पिरिट हे वापरून काम करायला हवे. 2035मध्ये आपल्या स्वप्नातला भारत कसा असेल? पूर्वीच्या सहस्त्रकात असलेला गतवैभव भारताला पुन्हा प्राप्त होईल? डॉक्टर माशेलकरांचा अंगभूत अफाट दुर्दम्य आशावाद हीच त्यांच्या आजवरच्या जीवन प्रवासाची, हीच त्यांच्या अस्सल भारतीयत्वाची निजखूण आहे. दुर्दम्य आशावादी डॉक्टर रघुनाथ माशेलकर हे पुस्तक डॉक्टर सागर देशपांडे यांनी लिहिलं. खरंच खूप खूप धन्यवाद, कारण तुमच्यामुळे माशेलकर यांचा जीवन प्रवास अनुभवायची संधी मला मिळाली आणि तुमच्या याच पुस्तकामुळे त्यांना समोरासमोर भेटण्याची पण मला संधी मिळाली आणि पत्र पण मी त्यांना लिहू शकले. डॉक्टर सागर देशपांडे, तुमचं आणि तुमच्या पूर्ण टीमचे खरंच मनापासून आभार. धन्यवाद.